अक्कलकोट येथील नगरपालिका मुलामुलींची मराठी शाळा न.१ या शाळेतील चिमुकल्या मुलींनी स्वतःच्या हाताने राख्या बनवून उत्तर पोलीस ठाणे अक्कलकोट येथील पोलिसांना राख्या बांधल्या. एक राखी पोलीस के नाम हा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा उपक्रम ज्येष्ठ शिक्षिका सौ रजिया इस्माईल जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमामध्ये इयत्ता सातवीमधील मुलींनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये गौरी राठोड, समृद्धी माने, झिनत अत्तार, कौसर शेख, निखत चंदन, योगिनी धोकटे, मालन शेख, फिरदौस शेख, नगमा पठाण, लक्ष्मी माशाळकर या मुलींनी सहभाग घेतला. उत्तर पोलीस ठाणे अक्कलकोट येथील सहभाग सहाय्यक फौजदार निलेश बागव, पोलीस उपनिरीक्षक Pandurang Pawar, police head constable Ranjit Bhosale, Vijay Manure, Raju Koli, Shrikant Jawalge, Ramjan Patil यांना मुलींनी राख्या बांधल्या. तसेच यावेळी सर्व विद्यार्थ्यांना पोलिसांच्या वतीने कॅडबरी चॉकलेट वाटप करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापिका श्रीमती उषा बनसोडे, ज्येष्ठ शिक्षिका सौ रजिया जमादार, केंद्र समन्वयक इस्माईल जमादार, गौरीशंकर कोळी उपस्थित होते.